नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's किचनच्या डायरीजमध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल माझ्या हातामध्ये काय आहे, तर माझ्या हातामध्ये वांग आहे, अर्थात ब्रिंजल. तर आज आपण याचं वांग्याचं भरीत करणार आहोत छान. तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करून घेऊया, खूप छान लागते. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम वांग भाजून घेणार आहोत. तर या वांग्याला आपण सर्व पहिले असं तेल लावून घ्यायचं थोडंसं, आणि तेल लावल्यानंतर आपला हा काटेरी चम्मच आहे त्याने थोडी याला एका ठिकाणी असं एक दोन छिद्र करून घ्यायचे की जेणेकरून ते असं फुगणार नाही एकदम भाजताना. आणि आता मी गॅस ऑन करते आहे, आता ते भाजून घेऊया. तर आपलं वांग भाजल्या जात आहे आणि वांग जेव्हा लवकर भाजून होतं तेव्हा ते त्याच्यामध्ये काही कीड वगैरे नसते. आणि नेहमी पाहून आणायचं, जर याला एक दोन छिद्र वगैरे आपल्याला दिसले तर त्याच्यामध्ये ते वांग थोडं सडलेलंच निघतं. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे, वांग छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता आपण याचे साल्ट काढून घ्यायचे, हे गरम आहे, थोडं थंड केलेलं आहे आपण इथे. या ठिकाणी आता मी संपूर्ण काढून घेतलेलं आहे. हे ते आता आपण हे चेक करून घेऊया व्यवस्थित की याच्यामध्ये काही कीड वगैरे नाही आहे ना, नाहीतर मग कधी कधी जेव्हा काही वांग चिरलेलं निघतं तेव्हा ते शिजल्याच जात नाही. हे छान शिजलं गेलेलं पण आहे, लवकर शिजलं जाते म्हणजे आपलं, आणि काही आहे पण नाही यामध्ये, तर वांग छान आहे. आता आपण याचं भरीत करायला घेऊ. प्रथम तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी टाकून घेतली, तिला थोडं गरम होऊ देऊया. मोहरी या ठिकाणी आपली तडतडायला लागली आहे. मिरच्या टाकलेला आहे. मिरच्या झाल्यावर आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे हिरवीगार छान, ती आता आपण त्यामध्ये ऍड करतो आहे आणि तिला शिजू द्यायचं.
कांद्याची पात टाकली होती ती पण आता शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडी हळद टाकणार आहोत आणि मिरच्या टाकला आहे, तर हिशोबाने लाल तिखट टाका. तर थोडं लाल तिखट टाकते या ठिकाणी आणि हे परतून घ्यायचं. आता त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो टाकतोय, टमाटर, हे पण छान परतून घ्यायचं. आणि मी इथे थोडी मेथीची पानं घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून ते टाकते आहे. खूप छान होते मेथीचे पानं टाकले की. ते पण आपण आता इथे थोडं शिजवून घेऊया 2 मिनिटं. मेथी आणि टमाटर टाकलं होतं ते पण आता शिजत आलेलं आहे. तेव्हा आता आपण इथे मीठ ऍड करून घेणार आहोत आणि झटपट होणार आहे वांग्याचं भरीत आणि या सीझन मध्ये खूप छान लागतं, तेव्हा ते भरताचे वांगे पण निघतात. आता आपण जे वांग घेतलं होतं शिजवून ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पहा, आपण वांग टाकलं, आता याला थोडं शिजू द्यायचं 2-3 मिनिटं, कारण की वांग शिजलेलं आहे. आणि कोणी कोणी कच्चं पण खाते, जसं आपण आता त्याचे सालटं काढले होते वांग्याचे, तर त्याच्यात सगळं ऍड करतात आणि कच्चं पण हे मी शिजवून केलेलं आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी आपण कोथिंबीर टाकून घेऊया, तसा सांबार टाकून घेतोय आणि गॅस बंद करते आहे. आपलं भरीत आता वांग्याचं तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलला काढून घेते. तर या ठिकाणी आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल किती छान दिसते आहे आणि एकदम झटपट होणार आहे. नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.